विद्यार्थ्याची समस्या महत्वाची आहे. विद्यार्थ्याची समस्या सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न गरजेचे प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यानंतर शालेय कामकाजामध्ये पालकांचा सक्रिय सहभाग वाढवणे, पालकांचा सक्रिय सहभाग असणं गरजेचं आहे. मी असं म्हणेन, आज पालक संघाची सभा आहे, आम्ही विद्यार्थ्यांना थोडंसं बोललो किंवा सूचना दिल्या, आमच्या शिक्षकांनी प्रत्येक पालकाला फोन केले म्हणून तुम्ही आलात असं नकोय.
Time is nine o'clock A M.
कमीत कमी महिन्यातून जेव्हा तुम्ही गावात याल, परिसरात याल, तेव्हा तुम्ही वर्ग शिक्षकांना भेटा, मुख्याध्यापकांना भेटा, ज्या काही आपल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये समस्या असतील त्या मांडा. आताच एक पालक मला बाहेर भेटले, त्यांनी सांगितलं की सर, दहावीच्या परीक्षा सुरू होतात तेव्हा जी शाळा आहे ती सकाळची सुरू केली जाते. याच्या बाबतीमध्ये आपण दहावीच्या परीक्षा सुरू होतात म्हणून सकाळची शाळा सुरू करत नाही. शासनाचा नियम आहे, उन्हाळ्यात सुरू झाला की शाळा सकाळच्या सुरू होतात, कारण विद्यार्थ्यांची दुपारी उन्हामध्ये मानसिकता नसते अभ्यास करण्याची, म्हणून त्या सकाळच्या सुरू होतात. म्हणजे या ज्या समस्या आहेत या पालक जेव्हा बोलतील तेव्हा आम्हाला समस्या कळतील, तेव्हा आम्ही त्याचं निराकरण करू. त्यानंतर शासनाचे निर्णय पालकांपर्यंत पोहोचवणे. दोन तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, या सभांमधून जे शासनाचे निर्णय आहेत ते पालकांपर्यंत पोहोचवले जातात. आता आम्हालाच कधी कधी लाज वाटते, आम्ही विद्यार्थ्यांना खूप वेळा सांगतो, अरे हे कागद आण, ते कागद आण, परंतु त्याला पर्याय नाहीये. आजही आपल्याकडे कॅम्प आहे, शिष्यवृत्तीचा कॅम्प आहे. आता विशेषतः S C S S C मुलांसाठी जी शिष्यवृत्ती असते.